एकशे अठ्ठ्याहत्तराव्या अखंड हरिनाम सप्ताहात जिल्हा परिषद प्राथमिक शाळा अव्वलगाव येथील लहान मुलांनी दाखवली खरी भक्तीची जाणीव. टाळ-मृदुंग हाती घेऊन परंपरेशी नातं जपताना भावभक्तीत सहभागी झाले. हीच तर खरी संस्काराची शाळा असून संस्कृतीचे दर्शन विद्यार्थ्यांनी घडवले. प्रतिनिधी गणेश म्हैसमाळी, तालुका गंगापूर.
एकशे अठ्याहत्तर अखंड सप्ताहासाठी आलेलो आहे. न- गोदावरीच्या तीरी होत असून या सप्ताहाचं अं, मोठं विशेष महत्व गिनीज बुक ऑफ रेकॉर्ड मध्ये या सप्ताहाची विशेष नोंद आहे. तर आपण या अ, श- येथील शाळेतील पवार सर आहेत, मुख्याध्यापक आहेत, आपण त्यांच्याकडून अ, जाणून घेऊया शाळेविषयी आणि सप्ताहाविषयी.
जय हरी. अतिशय भक्तिमय अशा वातावरणामध्ये एकशे अठ्याहत्तरावा अखंड हरिनाम सप्ताह सप्ताह श्री क्षेत्र देवगाव शनी, तालुका वैजापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी आज संपन्न होत आहे. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा अव्वलगाव, तालुका वैजापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर या शाळेतील सुमारे दीडशे विद्यार्थी या स्वागत रॅलीमध्ये सहभागी आहेत. शाळेच्या वतीने श्री क्षेत्र गोदावरी धाम सरला बेट या ठिकाणी दोनशे वर्षाची अखंड परंपरा असणारे जे संत महंत या ठिकाणी होऊन गेलेले आहेत, यांची वेशभूषा विद्यार्थ्यांनी या ठिकाणी परिधान केलेली आहे. हरिभक्त परायण परमपूज्य सद्गुरू गंगागिरी महाराजांनी दोनशे वर्षापूर्वी घालून दिलेली ही जी काही परंपरा आहे, ही आज रोजी हरिभक्त परायण महंत गुरुवर्य रामगिरीजी महाराज हे चालवत आहेत. त्या दृष्टीने शाळेच्या वतीने सुमारे दीडशे विद्यार्थ्यांचा या ठिकाणी सहभाग या रॅलीमध्ये झालेला आहे. या वेशभूषेमध्ये सद्गुरू गंगागिरी महाराज असतील, सद्गुरू हरिशरण हरिगिरी महाराज असतील, त्यानंतर सद्गुरू नाथगिरी महाराज असतील, सद्गुरू दत्तगिरी महाराज उर्फ सोमेश्वरगिरी महाराज असतील, त्यानंतर सद्गुरू ब्रह्मलीन नारायणगिरी महाराज असतील आणि आज रोजी जे मठाधिगादी यशस्वीपणे या ठिकाणी हिंदू धर्माचा प्रचार आणि प्रसार करत आहेत, असे परमपूज्य आदरणीय गुरुवर्य महंत रामगिरीजी महाराज असतील, यांच्या सर्व वेशभूषा शाळेतील आमच्या छोट्या छोट्या विद्यार्थ्यांनी या ठिकाणी सादर केलेल्या आहेत. आणि या रॅलीमध्ये जवळजवळ शाळेतील दीडशे विद्यार्थ्यांचा सहभाग आहे. शाळेतील सर्व शाळेचे मुख्याध्यापक, सर्व शिक्षक, जिल्हा.